नवनिर्माण सेनेचे सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन. maharashtra नवनिर्माण सेनेच्या तर्फे निवेदन देण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या मराठी पाट्या लावण्याबाबतची तारीख ही 25 नोव्हेंबर 2023 ही दिली होती. मात्र आतापर्यंत akola शहरातील व ग्रामीण भागातील दुकानांच्या पाट्या नियमानुसार मराठीत करण्यात आलेल्या नाही. या संबंधित कार्यालयामार्फत कुठल्याही प्रकारचे ठोस कारवाई करण्यात आली तर याची माहिती द्यावी, तसेच लवकरात लवकर मराठी पाट्या लावण्याकरिता संबंधित दुकानांवर कारवाई करावी, अन्यथा maharashtra नवनिर्माण सेनेच्या स्टाईल संबंधित पाट्या काढण्यात येतील, असा इशाराही maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष पंकज साबळे यांनी आज सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदनातून इशारा देण्यात आला आहे. यावेळी maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2 महिन्यापासून कोर्टाने आदेश दिला की मराठी बोर्ड लावायचा. तुम्ही पाहिलं असाल तर maharashtra नवनिर्माण सेनेने सगळ्यात पहिले हा प्रश्न उचलला आता आणि त्यानंतर कोर्टाने सुद्धा आता आदेश दिला की मराठी बोर्डची सक्ती केलेली आहे. मात्र ते पाहिलं तर तुम्ही, आम्ही आज सहाय्यक आयुक्त कामगार इथे आलेलो आहे. तर तुम्ही पाहत असाल तर खालीच त्याच्या तिथे बसतो ऑफिसच्या खालीच एक इंग्लिशमध्ये बोर्ड आहे. अकोल्यात खूप असे बोर्ड आहे. आम्ही त्यांना सांगितलं लवकरात लवकर तुम्ही यांच्यावर कशाही प्रकारची कारवाई करा, आम्हाला रिझल्ट पाहिजे, कोणाला दंड भेटला पाहिजे, आमची काही इच्छा नाही. मात्र जर यांनी जर त्यांच्या नियमाने कारवाई केली नाही तर मग कायदा maharashtra नवनिर्माण सेनेला हातात घ्यावा लागेल. या माध्यमातून सांगतो, ज्यांच्या ज्यांचे इंग्लिशमध्ये बोर्ड आहे त्यांनी त्वरित या maharashtra त राहायचं असणार आणि मराठीतल्या कोर्टाचा आदेश तुम्हाला पाळायचा असणार तर लवकरात लवकर मराठी बोर्ड झाले पाहिजे, अन्यथा maharashtra नवनिर्माण सेना कशा प्रकारचे आंदोलन करते हे उभ्या maharashtra ला माहीत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.